पहिला माळ लावूया, मग शॉट लावूया.
इकडे या. ओ साहेब या. याला नाही, ये, ये, ये. आज आपल्या जत शहरातील मार्केट यार्ड जवळील सचिन कोळी यांचे सत्यम टी स्टॉलच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त आज त्यांच्या सर्व मित्रमंडळीच्या वतीनं आज हा रौप्य महोत्सव अ, साजरा होत आहे. चांगला आनंद सगळ्या मित्रमंडळींना होत आहे. खास करून या रौप्य महोत्सवी कार्यक्रमानिमित्त माजी नगरसेवक गौतम ऐवळे आहेत, आमचे मित्र युवराज निकम आहेत, त्याचबरोबर शशी नागणे साहेब, अ, सागर ऐनापुरे साहेब, सर्वच मित्रमंडळी. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अ, अमोल कुलकर्णी, जॉन्टी काटकर साहेब आणि नेहमी सचिनच्या पाठीमागं एक मोठ्या भावासारखं उभे असणारे आमच्या मार्केट कमिटीचे सहाय्यक सचिव चौधरी साहेब. खरोखर चांगला आनंदी सोहळा एक श- आपल्या जतसारख्या ग्रामीण भागातील शहरामध्ये अतिशय कष्टानं हा धंदा त्यांनी उभा केला आणि भगवानसारख्या आपल्या मित्राला बरोबर घेऊन, एका लहान मुलाला बरोबर घेऊन, नंतर आता तो फार मोठा झालेला आहे भगवान सुद्धा, या सगळ्या प्रगती केलेली आहे आणि अतिशय चांगलं, कारण प्रामाणिकपणामुळं आणि सचोटीमुळं सचिन हे यश प्राप्त करू शकला. सचिन, तुम्ही असंच पंचवीसावं वर्ष, पन्नासावं वर्ष, पंच्याहत्तरावं वर्ष शतक साजरं करावं. बरेच चहाचे ब्रँड येऊन गेले, खरं सचिन टी स्टॉल आपला ब्रँड कधी आपण तुम्ही नावाजलेला ब्रँड ठेवलेला आहे, असंच राहावं एवढीच विनंती करतो आणि आपल्याला शुभेच्छा.